नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. रक्षाबंधन पूर्वी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन ब्रेकिंग न्यूज दिलासादायक मोठी बातमी दिनांक 8 ऑगस्ट 2024. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी रक्षाबंधन पूर्वीच दोन अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे हे अपडेट, कर्मचाऱ्यांना रक्षाबंधन पूर्वीच मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आज दिनांक 8 ऑगस्ट 2024 ची सर्वात मोठी अपडेट. दोन ब्रेकिंग गुड न्यूज दिलासादायक ठरणार. 20 लाख कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आणि हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी रक्षाबंधन पूर्वीच दोन महत्त्वाचे अपडेट आता आपल्या समोर आले आहेत. ते महत्त्वाचे अपडेट काय आहे हे संपूर्ण जाणून घेऊया. कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी हे अपडेट आहे, महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आपण जर Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येत्या 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. त्याच अनुषंगाने राज्य शासन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना व सर्वसामान्यांना खुश ठेवण्यासाठी अनेक निर्णय निर्गमित करत आहेत. सरकार नेमके मोठमोठे निर्णय घेत आहेत. तशाच प्रकारे काल एक राज्य शासनाची बैठक संपन्न झाली, म्हणजे राज्य सरकारची बैठक संपन्न झाली आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने आजच्या दिवसातील शिक्षण विभागातील पहिली मोठी अपडेट जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत. जुन्या पेन्शन योजना लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट. राज्यामधील 2005 पूर्वी टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या 26,900 शिक्षकांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू केल्यास येणाऱ्या आर्थिक भाराच्या संदर्भात फेरपडताळणी करण्याच्या साठी शिक्षण विभागाने शिक्षण आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली आणि शिक्षक आमदाराचा समावेश असलेली एक महत्त्वपूर्ण महत्त्वाची समिती शासनाने गठीत केली आहे.
त्याचे कारण मुख्य असे आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाल लागणार आहे आणि तेथे सुद्धा 26,900 शिक्षकाचीच याचिका दाखल केली गेलेली आहे. म्हणूनच त्या संबंधाने जुन्या शिक्षकांच्या जुन्या निवृत्ती वेतनासाठी जी समिती स्थापन केली त्या समितीचं मुख्यमंत्र्याची घोषणा 26,900 जणांना लाभ होण्याची शक्यता अशी ही एक न्यूजही वृत्तपत्रात झळकत आहे. या समितीचा अहवाल जर पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक आल्यास राज्यातील टप्प्यावरील कार्यरत असलेल्या परंतु ज्यांची नियुक्ती 2005 पूर्वी आहे अशा सर्व शिक्षकांना म्हणजेच 26,900 शिक्षकांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू होण्याची शक्यता आहे आणि शक्यता आता वर्तवली जात आहे. आणि ही समिती अहवाल पॉझिटिव्ह आल्यास टप्पा अनुदानावरील 2005 पूर्वी असलेल्या शिक्षकांना मोठा दिलासा मिळणार आहे असेही आपल्याला म्हणता येणार आहे. आणि त्याचप्रमाणे आज दिवसाच्या दिवसातील महत्त्वपूर्ण महत्त्वाची दुसरी बातमी पाहूया. ही अत्यंत दुसरी बातमी सर्वात मोठी बातमी आहे. ही आपल्या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे. बातमी अत्यंत मोठी आहे. या बातमीच्या अनुषंगाने आपणास 9 ऑगस्ट म्हणजे उद्या राज्यभर तीव्र निदर्शने करावयाची आहे आणि अशा प्रकारचं पत्र हे शासनाला सादर केलेलं आहे. आणि उद्यापासून तीव्र निदर्शनाच्या संदर्भातची महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आपल्याला सर्वांनाच माहित आहे की मार्च 2023 ला राज्य सरकारी कर्मचारी व 8 दिवसाच्या संपावर गेले होते आणि त्या संपाच्या अनुषंगाने राज्य शासनाने ग्रॅज्युएटी आणि फॅमिली पेन्शन लागू करण्याचा निर्णय लवकरात लवकर घेण्यात येईल. तरी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची ज्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी आहे अशा सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना तत्काळ लागू व्हावी यासाठी राज्य सरकारी कर्मचारी पुन्हा एकदा डिसेंबर मध्ये 2023 ला संपावर गेले होते आणि त्यांनी त्यावेळीही मोर्चे काढण्यास सुरुवात केली आणि मोर्चे बांधणी सुरू होत असतानाच राज्य सरकारने अद्यापही मोर्चे कितीही बांधले, कोणतेही संप केले तरी सुद्धा अद्यापपर्यंत जुनी पेन्शन योजना किंवा सुधारित पेन्शन योजना अशा कुठलीही योजना राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्याच्या संदर्भातील कोणत्याही प्रकारचा शासन आदेश किंवा त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची अधिसूचना किंवा कोणत्याही मंत्रिमंडळाचा निर्णय घेतलेला नसल्यामुळे, कोणताही निर्गमित निर्णय हा झाला नसल्यामुळे, निर्णय निर्माण न केल्यामुळे आता राज्य सरकारी व निम सरकारी कर्मचारी तसेच शिक्षकोत्तर कर्मचारी संघटना समितीचे निमंत्रक जे होते ते माननीय विश्वास काटकर साहेब यांनी पुन्हा एकदा असे पत्र निदर्शने देण्याच्या संबंधित निर्गमित करून शासनाला दिले आहे आणि 9 ऑगस्ट व 11 ऑगस्टला क्रांती दिनी व चेतना दिनी पुनश्च सरकार विरोधी निदर्शने करण्यास कर्मचाऱ्यांना आणि संघटनेना विनंती केली आहे. त्यामुळे मित्रांनो, उद्याला म्हणजेच 9 ऑगस्टला दुपारी मध्यान्ह भोजनाच्या वेळी किंवा दुपारी मध्यान्ह जेवणाच्या सुट्टीत अर्ध्या वेळी किंवा अर्ध्या तासामध्ये आता राज्यभर तीव्र निदर्शने करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे आणि त्यामुळे निश्चितच उद्याचा दिवस हा येत्या काळातील 1.5 महिन्याचा हा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे उद्याच्या आंदोलनामुळे निदर्शनात तुम्ही सहभागी घेणार आहात काय, तुम्ही तुमचे निदर्शने घेणार आहेत काय, असे तुमचे मत कळवा. सरकार विरोधी तीव्र निदर्शने करून अर्ध्या तासाचा संप यशस्वी करावा ही विनंती करिता Active Education YouTube चॅनलने सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात सर्व कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करण्याच्या संदर्भाने सर्वात मोठी अपडेट स्पष्ट करून व्हायरल केला आहे. म्हणून व्हिडिओ चे अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.